तुमचे कुलदैवत कोल्हापूरची महालक्ष्मी अंबाबाई आहे का? जर होय तर तुमच्यासाठी हे महत्त्वाचं आहे की आपल्या कुलदेवतांशी असलेलं नातं हे केवळ पूजेचं नसून ती एक भावनिक आणि आध्यात्मिक बंधन आहे. कुलदैवत प्रसन्न असल्यास घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदते अशी श्रद्धा आहे. मग अंबाबाईचा Mansamman कसा करावा? तर Mansamman करणं म्हणजे केवळ पूजा करणं नाही, तर श्रद्धेनं, भक्तीनं आणि पारंपरिक पद्धतीनं देवीला वंदन करणं, यात अनेक गोष्टींचा समावेश आहे. आपले कुलदैवत कोल्हापूरची महालक्ष्मी अंबाबाई असेल तर कोल्हापूरच्या अंबाबाईचा Mansamman करताना नेमके काय करावे, ओटी कशी भरावी आणि तिच्या दर्शनाला कधी जावं याबद्दल अनेक भाविकांच्या मनात प्रश्न असतात. आज आपण या सर्वच प्रश्नांची उत्तरं जाणून घेणार आहोत. महाराष्ट्राच्या भूमीतील साडेतीन शक्तिपीठांपैकी अग्रगण्य पश्चिम महाराष्ट्राची कुलस्वामिनी, सर्व भक्तांची लाडकी आई करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी अंबाबाई. तिचं केवळ नाव जरी ऐकलं तरी मन शांत होतं आणि भक्तीनं मन भारलं जातं. कोल्हापूरची महालक्ष्मी अंबाबाई हे केवळ मंदिर नाही तर ते कोट्यवधी भाविकांचं श्रद्धास्थानही आहे. सुमारे बाराशे वर्षाचा गौरवशाली इतिहास असलेलं हे मंदिर चालुक्य राजवटीत साधारणतः सातव्या शतकात बांधलं गेलं असं मानलं जातं. येथे देवी महालक्ष्मी स्वयंभू रूपात विराजमान आहे, जी संपत्ती, समृद्धी आणि शक्तीची प्रतीक आहे. तिला बोली भाषेमध्ये आई जगदंबा, अंबाबाई असेही म्हटले जाते. देवी भागवत पुराणानुसार अंबाबाई ही मूळ आदिमाया, आदिशक्ती असून साक्षात ब्रह्मांडाची परब्रह्म शक्ती असल्याचं सांगितलं जातं. अनेक भाविकांसाठी ती त्यांची कुलदेवी आहे, म्हणजेच संपूर्ण घराण्याचं रक्षण करणारी, पिढ्यानपिढ्या ज्याची उपासना केली जाते ती दैवी शक्ती. आपल्या आयुष्यातील प्रत्येक सुखदुःखात, प्रत्येक महत्त्वाच्या प्रसंगी आपल्या कुलदैवतांचं स्मरण करणं, तिला नमन करणं अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. म्हणूनच या कुलदेवतेचा Mansamman कसा करावा हे समजून घेणंही तितकंच गरजेचं आहे. आता Mansamman करणं म्हणजे केवळ पूजा करणं नाही, तर श्रद्धेनं, भक्तीनं आणि पारंपरिक पद्धतीनं देवीला वंदन करणं. यात अनेक गोष्टींचा समावेश आहे. जसं देवीच्या दर्शनासाठी जाताना नेहमी स्वच्छ आणि पवित्र मनानं जावं, शक्य असल्यास पारंपरिक वेशभूषा परिधान करावी. जर तुम्ही कोणताही नवस बोलला असाल तर तो अंबाबाईच्या चरणी पूर्ण करणं हा सर्वात मोठा Mansamman आहे. नवस फेडण्यासाठी मंदिरात जाऊन देवीला साडी, अलंकार किंवा इतर वस्तू अर्पण केल्या जातात. केवळ मंदिरात जाऊन नव्हे तर घरीही रोज देवीचं स्मरण करावं, तिची स्तोत्रे म्हणावी किंवा तिच्या कृपेसाठी प्रार्थना करावी. आपल्या सोयीनुसार दानधर्म करावा. गरजूंची सेवा करणं देखील देवीच्या मानसन्मानाचाच एक भाग आहे, कारण देवी नेहमी परोपकारी वृत्तीची असते. आता सर्वात आधी ओटी कशी भरावी? तर ओटी भरणं, त्याची योग्य पद्धत आणि महत्त्व जाणून घेणं तितकंच गरजेचं आहे. आता देवीची ओटी भरणं हा तिच्या मान सन्मानातील एक महत्त्वाचा विधी आहे.
देवीला आपलं वर्चस्व अर्पण करण्याचे आणि तिच्याकडून आशीर्वाद प्राप्त करण्याचे हे एक प्रतीक आहे. तर ओटी भरण्यामध्ये साधारणपणे एक साडी, एक खण, श्रीफळ म्हणजे नारळ, हळद कुंकू, सुपारी, पाच प्रकारची फळं, मिठाई यांचा समावेश असतो. आपण देखील देवीला आवडणारी फुलं जसं की कमळ किंवा जास्वंदीची फुलं घेऊ शकता. सर्वप्रथम देवीला नमस्कार करून प्रार्थना करावी. आपण आणलेली साडी देवीच्या चरणी अर्पण करावी. काही ठिकाणी ती मूर्तीला नेसवली सुद्धा जाते किंवा देवीच्या प्रतीकाजवळ ठेवली जाते. आता खण आणि नारळ त्यावर हळद कुंकू लावून सुपारी ठेवून हाताच्या ओंजळीत धरून देवीच्या चरणांवर हळद कुंकू व्हावं. आपली इच्छा किंवा नवस मनात बोलून पूर्ण श्रद्धेनं खण नारळासह इतर सर्व साहित्य देवीच्या मूर्तीसमोर ठेवावे. फळे मिठाई अर्पण करावी. यावेळी आपण श्री महालक्ष्मी अष्टकम किंवा देवीचे कोणतेही स्तोत्र म्हणू शकता. ओटी भरणं हे स्त्रीत्वाला वंदन करण्याचे आणि देवीकडून अखंड सौभाग्य, आरोग्य, धन आणि समृद्धीचे आशीर्वाद प्राप्त करण्याचे प्रतीक आहे. हे एक प्रकारे स्वतःला देवीच्या चरणी समर्पित करणं आहे. आता दर्शनाला कधी जावं? तर कोल्हापूरच्या अंबाबाईच्या दर्शनासाठी वर्षभरात कधीही जाता येतं, परंतु काही वेळा अधिक शुभ आणि सोयीस्कर मानले जातात. त्यात अंबाबाई मंदिर हे पहाटे चार किंवा साडेचार वाजता उघडते आणि रात्री अकरा वाजेपर्यंत दर्शनासाठी खुले असते. तर सकाळी पाच वाजता पहिली आरती होते, त्यानंतर अभिषेक, महापूजा आणि नैवेद्य अर्पण केला जातो. संध्याकाळी सात वाजता शेज आरती होते, ज्यात भाविक मोठ्या संख्येनं सहभागी होतात. शिवाय ऑक्टोबर ते फेब्रुवारी हे महिने दर्शनासाठी उत्तम मानले जातात, कारण या काळात कोल्हापूरमधील हवामान हे आल्हाददायक असतं. नवरात्र उत्सव सुद्धा हा अंबाबाई मंदिरातील सर्वात मोठा आणि महत्त्वाचा उत्सव असतो. यावेळी संपूर्ण मंदिरं फुलांनी सजवलेली असतात आणि विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन सुद्धा इथे केलं जातं. या काळात देवीची दशमहाविद्या स्वरूपात पूजा बांधली जाते. मात्र नवरात्रीत आणि इतर प्रमुख सणांच्या दिवशी मंदिरात प्रचंड गर्दी असते. जर तुम्हाला शांत दर्शन हवं असेल तर सणांचे दिवस टाळून आपल्या सोयीनुसार आपण दर्शनाला जाऊ शकता. सणासुदीच्या किंवा सुट्ट्यांच्या दिवशी गर्दी टाळण्यासाठी पहाटे लवकर किंवा रात्री उशिरा दर्शनासाठी जाण्याचा प्रयत्न केला जातो. आता कोल्हापूर महालक्ष्मी मंदिराच्या ऑनलाईन दर्शनाची ई पास सुविधाही उपलब्ध आहे, ज्यामुळे गर्दी व्यवस्थापनात मदत होते आणि त्रासमुक्त दर्शनही मिळतं. याचा वापर करणं आपल्यासाठी फायदेशीर ठरू शकतं. आता कोल्हापूरमध्ये असलेल्या महालक्ष्मीच्या रूपाबद्दल काही ठिकाणी लक्ष्मी म्हणजे विष्णुपत्नी आणि काही ठिकाणी पार्वती शिवपत्नी असे मतभेद असले तरी ती अंतिमरित्या जगतमाता, अखिल ब्रह्मांडाची जननी मानली जाते. तिच्या मूर्तीमध्ये गदा, ढाल, म्हाळुंगाचे फळं आणि पानपात्र अशी चार आयुधं आहेत. तिच्या पायाशी सिंह आणि मुकुटावर नागमुद्रा आहे. हे सर्व तिच्या आदिशक्ती स्वरूप दर्शवते. वर्षातून दोनदा जानेवारी आणि नोव्हेंबरमध्ये सूर्याची किरणं थेट देवीच्या मूर्तीवर पडतात, ज्याला किरणोत्सव असंही म्हणतात. ही घटना भक्तांसाठी एक चमत्कारच मानली जाते.
कोल्हापूरची महालक्ष्मी अंबाबाई ही केवळ एक मूर्ती नाही, तर ती चैतन्यमय शक्ती आहे जी आपल्या भक्तांच्या हाकेला धावून येते. तिचा मान सन्मान करणं, श्रद्धेनं ओटी भरणं आणि तिच्या दर्शनाला जाणं हे आपल्या जीवनातील एक महत्त्वाचा भाग आहे. शिवाय आपण जर घरच्या घरी आई जगदंबेची पूजा करत असाल तर अगदी याच प्रकारे आईचा मान सन्मान नक्की करावा, ज्यामुळे तुमच्या घरात सुख सौहार्द लाभून राहील, घरात कोणत्याही अडचणी येणार नाही आणि कुलदेवीचे सदैव आशीर्वाद तुमच्या सोबत राहील. आशा आहे की या माहितीमुळे तुम्हाला तुमच्या कुलदेवताचा योग्य मानसन्मान करण्यात मदत होईल. तुम्हाला कोल्हापूरच्या आई अंबाबाईबद्दल आणखी काही विशेष माहिती आहे का, किंवा तिच्या मानसन्मानाची काही खास प्रथा परंपरा माहिती आहे का जी तुम्ही तुमच्या घरी सुद्धा करता? हे कमेंटमध्ये नक्की सांगा किंवा तुमचा अनुभव कसा होता आम्हाला कमेंटमध्ये शेअर करायला विसरू नका. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.